जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामींची एक फारशी न ऐकलेली कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा समर्थ आपल्या निज भ्रमणामध्ये असताना एका गावी आले आणि त्या गावामध्ये समर्थ पोहोचल्यावर त्या गावामधली एक माऊली होती, जिला असं वाटलं की अरे आपल्या बाळाला समर्थांचा आशीर्वाद मिळालाच पाहिजे. आणि म्हणून त्या माऊलीनं समर्थांना सांगावं, अहो तुम्ही माझ्या बाळाच्या सगळं अंगावरून जरा हात फिरवा, त्याला आशीर्वाद द्या आणि त्याच्या कल्याणाची कामना तुम्ही करा. समर्थ म्हणले, अहो आम्ही विरक्त आहोत, आम्ही काय बाळाला तुमचा आशीर्वाद देणार आणि देऊन देऊन आम्ही त्याला विरक्तीचाच आशीर्वाद देणार. अहो समर्थांसारखं वैराग्य, ज्यांची तुलना शुकमुनींशी केली जाते असे समर्थ. पण त्या बाईचा आग्रह होता की समर्थांनीच आशीर्वाद दिला पाहिजे आणि म्हणून समर्थांनी त्या बाळाच्या अंगावरून हात फिरवला आणि त्याला विचारलं की अरे तू प्रपंच करणार की परमार्थ करणार? आणि प्रपंचाचं नाव काढलं की ते बाळ रडायला लागायचं आणि परमार्थाचं नाव समर्थांनी सांगितलं की बाळ हसायचं. समर्थांना फार अप्रूप वाटलं आणि समर्थ त्या गावातून निघून गेले. कालांतराने झालं असं की हे बाळ मोठं झालं, पण ज्याप्रमाणे आद्य शंकराचार्यांचा हस्तामलक नावाचा शिष्य होता, तसं ह्या बाळाला इतकं जडत्व आलं की ते कोणाशीच बोलेना, कोणाशीच हसेना, कोणाशी बोलेना आणि असं हे जड बाळ निर्माण झालं आणि पुढे सगळ्यांना चिंता वाटायला लागली. नंतर काही वर्षानंतर समर्थ त्याच गावामध्ये पुन्हा एकदा आले आणि आल्यानंतर त्यांनी बघितलं की अरे हे बाळ असं झालंय आणि त्या बाळाजवळ समर्थ जाऊन बसले आणि त्यांच्या लक्षात आलं की याच्या मनामधलं वैराग्य किती आहे, याच्या मनामधली विरक्ती किती आहे. समर्थांचा आशीर्वाद लहानपणी प्राप्त झाला तर केवढी त्याच्यावरती गुरुकृपा झाली म्हणाल. आणि हे बाळ काहीच बोलेना तेव्हा समर्थ बाजूला जाऊन बसले आणि समर्थांनी झडपणीचे सहा अभंग त्या बाळाजवळ म्हणले. ते अभंग ऐकून त्या बाळाची एकदम शांती ढळली, त्या बाळाला सावधानता जागृत झाली आणि ते बाळ आनंदाने बोलायला लागलं. सगळ्यांशी बघून, सगळ्यांकडे बघून हसायला लागलं, पुन्हा बोलायला लागलं आणि त्यामुळे सगळ्यांना आनंद झाला. पण झालं काय तर ते बाळ बारा वर्षाचं झालं, पण त्याचं प्रपंचात लक्ष लागेना, परमार्थाकडे त्याची ओढ होती आणि म्हणून त्या बाळाला समर्थ आपल्यासोबत आपला शिष्य पत्करून त्याला गडावरती घेऊन आले. या बाळाचं नाव समर्थांनी ठेवलं पूर्णानंद, कारण तो नेहमी आनंदात असायचा. असा हा लहानपणीच पाळण्यामध्ये समर्थांची कृपा प्राप्त झालेला समर्थांचा एक अनोखा शिष्य, ज्याचं नाव आहे पूर्णानंद. जय जय रघुवीर समर्थ.